तर डॉक्टर आह साळुंखे, महाराष्ट्राच्या मातेला ज्यांच्या रूपानं खरं सात्विक आणि विचारांचं अधिष्ठान लाभलं असे डॉक्टर आह साळुंखे यांना विनंती करतो की या अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं आपलं शुभेच्छापर मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर आह साळुंखे.
आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब, आजचे सत्कार मूर्ती सन्मान्य प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे आणि प्राध्यापिका शोभाताई काळुंगे, मंचावरील इतर सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज शिवाजीराव सरांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण जो हा सगळा भावपूर्ण समारंभ आयोजित केलेला आहे त्या प्रसंगी मी त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभावं अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. गेल्या काही वर्षांपासून माझे मित्र Indrajit Ghule यांच्यामुळं शिवाजीराव यांच्या कार्याचा मला जवळून परिचय करून घेता आला. फक्त मी दोन गोष्टींचा उल्लेख करतो. एक म्हणजे त्यांनी या परिसरातील हजारो तरुण मुलांना वेगवेगळ्या प्रकारे मदत करून स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे, स्वावलंबी बनवलेलं आहे. आणि मला वाटतं स्वतः फुलणं, स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती करणं, याच्याबरोबरच इतरांना या पद्धतीनं फुलवणं हे असाधारण आनंदाचं अशा प्रकारचं कर्तृत्व आहे. आणि हे आपल्या समाजावरचे, विशेषतः नव्या पिढीवरचे त्यांचे फार मोठे उपकार आहेत. दुसरी एक गोष्ट म्हणजे गेली अनेक वर्ष स्मृतिशेष नागनाथअण्णा नायकवडी आणि स्मृतिशेष भाई गणपतराव देशमुख हे जे पाणी परिषद घेत होते त्या पाणी परिषदेची जबाबदारी आता शिवाजीरावांनी स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे.
हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि एकविसाव्या शतकात मोठे संघर्ष <clears throat> पाण्याच्या प्रश्नामुळं होण्याची शक्यता मानली जाते. अशा काळात ज्या भागांना पाणी मिळत नाही त्या भागांना योग्य रीतीनं त्यांच्या अधिकाराला साजेसं पाणी मिळावं यासाठी ते हे काम पुढं नेतात. मी त्यांच्या या दोन्ही प्रकारच्या कामांना आणि इतर अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यांना अंतःकरणपूर्वक सदिच्छा देतो आणि थांबतो.